राज्यातील सत्तारूढ महायुतीमधील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरील मतभेद आता उघड झालेत. सामाजिक न्याय विभागातील कामकाजाच्या बैठका राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी परस्पर घेतल्याचा आरोप या विभागाचे कॅबिनेट मंत्री Sanjay Shirsat यांनी केलाय आणि त्यामुळे शिरसाट चांगलेच नाराज झाले. त्यांनी पत्र लिहून तशी नाराजी व्यक्त केली आहे. नाराज Sanjay Shirsat यांनी थेट राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना पत्र लिहून आपल्या विभागातील बैठक घ्यायची झाल्यास बैठक माझ्या अध्यक्षतेखाली करावी असं पत्र लिहिलंय आणि हे पत्र NDTV मराठीच्या हाती आलंय. दरम्यान शिरसाटांना गाशा गुंडाळावा लागणार असे संकेत दिसत असल्याचा टोला राऊतांनी लगावलाय, तर दुसरीकडे आमच्यात कोणतेही मतभेद नसल्याचं स्पष्टीकरण संजय शिरसाटांनी दिलंय.
मंत्रिमंडळात लेटर युद्ध सुरू आहे सामाजिक विभाग या प्रकरणात.
लहान गोष्ट आहे.
Sanjay Shirsat यांनी एक पत्र लिहिलंय की तुम्ही माझ्या अध्यक्षतेखाली बैठका घेतल्या पाहिजे.
बघा, हे सरळ सरळ संकेत आहेत की Sanjay Shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत.
माझा उद्देश अत्यंत स्पष्टपणे होता. काही विषय असे असतात की ज्यामध्ये एखादा जर निर्णय घ्यायचा ठरलं तर तो राज्यमंत्र्याच्या अधिकारात येत नाही किंवा एखादा विषय माझ्यासुद्धा अधिकारात येत नाही. तर ही स्टेप आहेत, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री. म्हणून त्यांना मी सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशी बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या, जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असेल, घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती. मग पुन्हा ती फाईल फिरवा, मान्यता सादर, मग मी मान्यता द्यायची, मग ते कुठं पुढं जायचं. तर या सगळ्या प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून, ते चांगले काम करतायत, माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली ती सूचना होती. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाही आहे किंवा याबद्दलचं आमच्यामध्ये काहीतरी आता महायुतीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही.